तयार बघू.
असं कर.
ए, असं काय असं असं असा असा
चेस कर चेस.
एक पवा खायला तर आलूच थांब.
असा
तुझी आणला, तुझी टाली आणला.
थांबा.
बाबाला झाली झाली
ये द्या. आपाची जाऊन जाते.
काय तिथे विनायक मला जोडे जावताना बघतात.
दोघांची.
आदू आदू.
आदू तरी दिया आली आणि इकडे आमच्या मावशी आली,
आपण आले बघ. ती लावताय हात लावून.
आमची नवीन ब्लॉगर,
नवीन लॉगर.
नवीन नवीन आहे. आज नाही गेला. चला आता जाऊ.
सगळ्याच कास्ट आहेत बाई, कोणच असा हे नाही, सगळ्यांचाच इक्वॅलिटी इक्वॅलिटी.
ही जास्त होती ना. चला जाऊ. जमांडो बघा,
गाई चिल्ली बनवलं भेटलं.
यांचा वडापाव स्पेशल आहे.
घे त्या मिरच्या दिल्या ही टाका मिरच्या.
ती तरी काय खाईल?
काही इलवाई बाई काय काही
काय ना मग एवढा दिले
पुराच्या
तीन तीन शेप.
ते ती टाइम कायम करायची ती.
ती बसली नीट तरी पण मारली.
कंबर बघ.
तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणपतींचा तिसरा दिवस. अरे केस कुठे चालले महिला, मेकअप वेकअप केलं की ओरडते. आम्ही फोटो काढतो. आज पाऊस नाही पण
आज बरं आहे.
काल पक्काच बरं होता. आज चला खाली जाऊ. गेलोच ना सकाळपासून, झोप उठलो डायरेक्ट झोपायला आलो, गेलोच ना खाली, चाललो खाली. चला सी बघा आता काय धुवायला आरती टाइम झाले.
हो पटकन धुवा, आरती करायचं.
आम्ही चाललो खाली. चला जाऊ. आज पाऊस उठवलाय,
कुठे आवाज नाही पोराचा.
झोपलाय. चल जाऊ. बाबा आमचा नवरा झाला तयार बघू.
असं कर.
ए, असं काय असं असं असा असा
चेस कर चेस.
एक पवा खायला तर आलूच थांबून राहिली.
असा.
बोल मग.
आणि आता काय कामाला गणपती ना कामाला चालला तू?
मम्मी होय, गणपती यांना कामाला चालले बोऱ्या.
जा कामाला खाऊ ऍक्शन म्हणा.
पप्पा गाडी धावतं ना, मी गाडी धावतो कसं इथं वाटी झालो कंटाळा इथं मला पण घरात बसून.
हो,
पप्पाने अख्खा मला फिरवला.
तुम्हाला दोघांना फिरवतेच राहतो मी.
इथं दोघा पण स्कूटी चालवतो आणि नाही दोघांना पण. चला चलो. पहिल्यांदा सूरज त्यांची चालू आहे. चप्पल पण नाही घातली याने. सूरज दादांचा गणपती बघा अजून आलेच नाही. अजून नाही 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 सगळ्यांना दम देतो इथं पण. तर जाऊ सृष्टी गाड्या फिरल्या लगेच. पहिला तर इकडे गाड्या लगेच फिरल्या.
भीती वाटतं त्या अंगावर.
नाही तशी घरी आलो येताना यार आज टाइम लागते ना. भागो
दुसरं चष्मा घालता आता. त्यामुळे पोरा येत नाही.
वाजू दे.
मांडीवर बसले, मांडीवर बसू नको.
करायचे.
आपण
तुझी ये तुझी आण जा. तुझी टाली आण जा.
थांबा.
बाबाला झाली झाली.
ये जा. आपाची जवळ जाते.
इथे ये, मग टॅब लावे.
जा आपाची जा. वाजू दे.
घ्या, चल.
काय दुखायला?
काय तिकडे व्हिडिओ बघता आलो. आता बघायचं चाललंय. दीदी दीदी चार वेळा भात घेतला.
पण बघा याने याला मिटलून ठेवलं निर्भयला. काय चाललंय अजून?
अरे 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 भांडण
भाऊबीज चालले वाटतं दोघांचे.
आदू आदू
आदू तरी दिया आली आणि इकडे आमच्या मावशी आले.
ती लावताय हात लावून.
आमची नवीन ब्लॉगर,
नवीन लॉगर.
नवीन नवीन आहे. आज नाही गेला
नाही पण होतच नाही ना दोन दिवस.
बाबा, ती मारती त्याला.
ए ऐकते तिला.
ऐ
कुठं टाइम पण नाही भेटत. बनवलेला आहे.
गाईज मावशीच चालली, यो पण चालला.
बाय कर.
नको आपल्याला जायचे मावशी चालली, बाय. याला जायचे त्यांच्या वाटी.
गाईज बघायला असतं यायला. आणि परत एकदा आलो यांच्या तिथं. चार चार पेऱ्या पेऱ्याच मारतो.
तयारी चाललेली आहे.
किती टाइम लागल?
पाच मिनिट फक्त झालेलीच आहे ऑलरेडी.
आम्ही आता विगरला आल्यावर रिद्धीच्या मैत्रिणीच्या, खास मैत्रिणीच्या इथं पाया पडायला. चला आता जाऊ.
सगळ्याच खास आहेत बाई, कोणच असा हे नाही, सगळ्यांतर्फे इक्वॅलिटी इक्वॅलिटी.
ही जास्त होती ना, चला जाऊ. जमांडो बघा
मग ती गेली मुन्सिपाल्टी सरकारी मध्ये, प्रायव्हेट मध्ये गेले.
गाईज. आता आमचं वडापाव बनवायच्या नाही बघा, आम्ही बटा सरळ त्यांना ही पिशवी पॅकिंग केली शेतावर न्यायला <laughs> कर्कटाची. नाही इकडं आली मिरच्या एवढ्या काय विचार आहे त्यांचा. नाही ते चटणी पण चटणी एवढी गेली, मिरच्या नाही पीठ. हे आमचा एक कुलता एक काय कलबत्ता आहे, अख्ख्या गावात तो फिरतोय. चला वडापाव बनवून चाल.
गाईज इथं चिल्ली बनवायला भेटलं. इथं वडापाव होत आहे. आदू गाईज इथं वडापाव आणलाय. मोबाईल बघतोय.
आमचा वडापाव स्पेशल आहे.
घे त्या मिरच्या दिल्या ही टाका मिरच्या. काही इलवाई बाई काय काही
काय ना मग एवढ्या दिल्या.
पुराच्या.
गाईज आमच्या इथे पनीर चिल्ली चालू आहे. आमची पनीर चिल्ली चालू आहे इथे. आणि एक मेथीची भाजी. बटाटे एवढे बारीक कापले, तीन तीन शेप.
ती काय काय करायचं ती.
मी वरती आले आता कांद्याची पात आणायला. पप्पाने मम्मीने वासाला वरती त्या चिल्लीमध्ये कांद्याची पात आणा टाकायला.
आता ही कमी पडली तर परत यायला लागल, मग कंटाळा द्यायचं म्हणे परत या असं म्हणजे. लाईट बंद केलं तर बघा कसं होतं सुमसाम, काय चालू होई रात भी चट्ट मग वरती आला. नाही दरवाजा लावला. आता बघा काय वाटतं इथं, एवढा कालोख पडतो बघा, एवढा कालोख पडतो ना बोलायलाच नको काय नाही, डीजे लावला तर आवाज पण नाही.
ती बसली नीट तरी पण मारे.
माऊलीचे ओठी या कॅसेटचे प्रवर्तक व कलाकार यांचा परिचय करून घेऊ.
अरे द्यावा.
प्रवर्तक श्री हनुमान प्रासादिक भजन मंडळी, पडघे पनवेल. प्रमुख गायक.
गावात नाही सगळ्यांचं. हा बा.
बैल मथुर लावले
जा तर काठपदराची साडी पण लावा.
माझ्या इथं झाला बुक्का मारला.
ना ती सिंपल आहे पण जाड जाड होती. आहे सिंपल साडी. काय बघ असं वर इकडं बघ.
हे बरा पारला नाही गेला.
कंबर बघ.
आमचं मक गुलाबी गुलाबी आहे, नारंगी मक केले. आई झोपली आमची.